नमस्कार श्रोत्यांनो, आपलं सर्वांचं Bhagwan Raitkar Sir या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. ग्रामविकासाच्या गप्पा थेट सरपंचाची विशेष भेट या सदरामध्ये मी Bhagwan Raitkar, साहित्यिक, ज्येष्ठ पत्रकार, लेखक आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. यामध्ये आपण सरपंचाच्या मुलाखती घेतोय आणि सरपंचाच्या मुलाखतीच्या माध्यमातून त्यांच्या गावामध्ये झालेला जो ग्रामविकास आहे तो ग्रामविकास जाणून घेण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करतोय. आज आपण ज्या सरपंचाची मुलाखत घेतोय, खरं म्हणजे सरपंच पती आहेत सौ पुष्पाताई प्रभाकर देशमुख, सरपंच चायगाव यांचे पती आदरणीय प्रभाकरराव देशमुख आपल्यासोबत आहेत. त्यांच्यासोबत आपण ग्रामविकासाच्या दृष्टीने चर्चा करू. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
भाऊ, आपल्या चायंगाव गावामध्ये ग्रामविकासाच्या दृष्टीने कोणकोणत्या योजना तुम्ही राबवलेल्या आहेत त्याविषयी माहिती सांगा.
आमच्या इथं म्हणजे तसं म्हणजे मी सुरुवातीपासून शाखा प्रमुख आहे.
अच्छा.
गावात शाखा प्रमुख असल्यामुळे मी शिवसेनेचा एक कार्यकर्ता आहे.
हो.
आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा, दोन हजार नऊला
हो.
महाजल योजना म्हणून झाली आणि ती महाजल योजना म्हणजे एवढ्या मोठ्या अडचणीत तयार झाली की तिला आमच्या गावातल्या लोकांनी तिच्यावर कोणी उपोषण कर, भानगडी कर, त्याच्यातून ती उभी राहिली आणि उभी राहून आजपर्यंत तिचं पाणी भरपूर आहे, ते लोकांना पाणी भेटतं.
हा. अच्छा. अच्छा.
आणि त्यावेळेस तेव्हापासून आमच्या गावात ती योजना अशा चालूच आहे.
अच्छा. तर कोणकोणत्या योजना राबवल्या आणि तुम्हाला योजना राबवण्यासाठी सहकार्य कोणाचं लाभलं आणि कशा पद्धतीने लाभलं?
म्हणजे सुरुवातीपासून खासदार प्रतापराव जाधव यांचं बी आम्हाला मोलाचं असं एक सहकार्य लाभलं. आणि त्याच्यानंतर आता आमदार साहेब जे संजय रायमुलकर साहेब आहेत, हे सुद्धा आम्हाला चांगल्या प्रकारचं सहकार्य करतात आणि वेळोवेळी अडीअडचणीत बुवा तुमचं कुठं गुंतत असेल, काही करत असेल तर ते काम करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करतात.
अच्छा. कोणकोणते विकास कामं गावामध्ये तुम्ही केलेले आहेत?
आता दोन हजार नऊला तर पाणी पुरवठा झालीच.
हा.
त्याच्यानंतर आज पाऊल आमच्या गावात कमीत कमी पाच सभा मंडप झाले.
अच्छा. कोणकोणत्या ठिकाणी झाले?
एक तांडावस्तीत झाला बंजारा समाजासाठी, दुसरा दलित वस्तीत झाला दलित वस्तीसाठी, एक शाळेजवळ झाला मोठा एक असा तो शाळेजवळचा झाला.
हा. हा. हा.
त्यानंतर एक मंदिराजवळ झाला पारा पारावर, हां.
अच्छा, हनुमंतरायाच्या मंदिरात.
त्याच्यानंतर एक महादेव मठ म्हणून आहे, तिथं सुद्धा आता सध्या यावर्षी झाला तो.
अच्छा. आता हे सभामंडप आहे, सभामंडपाशिवाय कोणकोणते विकास कामं तुम्ही गावामध्ये राबवलेले आहेत?
त्याच्यानंतर आता आमच्या इथं सध्या म्हणजे जर म्हणलं तर तलाठी भवन हे पंचवीस लाखाचं, पण तलाठी भवनसुद्धा त्यांनी दिलं.
अच्छा. अच्छा.
त्यानंतर आता त्यांनी अगोदरसुद्धा मी पाच पाच दहा दहा लाखाची कामं दिली.
अच्छा. हं.
पण ते आता थोडे खराब झाले.
अच्छा.
पण यावर्षी आता स्वतः रस्त्यासाठी पंचवीस लाख रुपये त्यांनी दिले. आणि ते मंदिर मारुतीच्या मंदिरापासून तर बौद्धवाड्यापर्यंत.
अच्छा, तो रस्ता कुठे तयार करणार तुम्ही नेमका? अच्छा.
आणि त्याच्यानंतर एक दलित वस्तीचा दहा लाखाचा रस्ता आहे, आता सध्या तो चालू करण्यात येऊन राहिला, म्हणजे मटेरियल पडलं.
अच्छा. अच्छा. हां.
आणि दुसरा एक इकडून एक म्हणजे अशोक सहाणे म्हणून यांच्या घरापासून तर जितेश देशमुख यांच्या घरापर्यंत तो एक रस्ता आहे.
हां. हां. अच्छा.
म्हणजे असे दोन तीन रस्ते, हे पंचवीस लाखाचे, दहा लाखाचा दलित वस्तीचा, त्याच्यानंतर दहा लाखाचा दलित वस्तीसाठी वॉल कंपाऊंड त्यांनी दिलं आणि ते बी काम सुरू झालेले.
अच्छा. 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 अच्छा.
हां
आता हे सर्व विकास कामं जे आहेत, विकास कामामध्ये आदरणीय आमदार संजयजी रायमुलकर साहेबांचं विशेष सहकार्य असतं.
हो
त्या विकास कामाच्या माध्यमातून गावाचा विकास कशा पद्धतीने होतो किंवा गावासाठी कशा प्रकारचा फायदा झाला असं वाटतं तुम्हाला सरपंच म्हणून? जसं सभा मंडप आहे तर त्याचा कसा फायदा झाला विविध समाज बांधवांसाठी?
हां की बाबा त्यांचं जर तिथं काही कार्य असेल की बाबा एखादा बंजारा समाजाचं कार्य आहे, छोटं मोठं कार्य आहे, त्या सभामंडपात ते काम करू शकतात, तिथं कार्यक्रम होत त्यांचं होतं.
हा. हा. हा.
की बाबा छोटं लग्न आहे, एखादं सामाजिक कार्य आहे किंवा सामाजिक कार्यात तिथं ते जाऊन ते त्यांचं कार्य तिथं करू शकतात किंवा त्याला मंडप टाकायची गरज नाही किंवा त्यांचा हजार दोन हजार रुपये ते तो वाचू शकतात याच्यामध्ये.
हा. हा. अच्छा. तर हे समाज सब जे मंडप आहे त्याचा उपयोग होतो, रस्ते छान झाले.
हां हां
याशिवाय दुसरे विकासात्मक कामं कोणकोणते राबवले आणि कोणकोणते राबवणं सुरू आहेत?
आता विशेष म्हणजे बदनापूर ते शिवपुरी, बदनापूर, कोयाळी, चायगाव आणि शिवपुरी असा एक त्यांनी रस्ता मुख्यमंत्री सडक योजनेतून टाकलेला आहे.
हा. हा. हा.
तो चार कोटी चौसष्ट लाख रुपयाचा आहे आणि त्याच्यावर दोन पुलं सुद्धा टाकलेले, ते सुद्धा त्यांनी काम मंजूर केलेलं आहे.
अच्छा. अच्छा. अच्छा.
तसंच चायगाव म्हणजे आता मेहकर रस्ता आहे, मेहकरपासून तो व म्हणजे साडेसहा ते सात किलोमीटरचा रस्ता त्यांनी तो पण मंजूर केला मुख्यमंत्री सडक योजनेतून आणि त्याचं काम पण सुद्धा सुरू झालं म्हणजे बाकीच्या साईडला, आणि त्याचं ते साडेतीन चार कोटी रुपयाचा रस्ता आहे.
हा. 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 अच्छा. हा. अच्छा. तर रस्त्याचे कामं असतील, सा सामाजिक जे कार्यालय त्याचे काम असतील, तलाठीचे काम आहेत, कार्यालय आहे.
हां असतील तलाठी असेल आणि ग्रामपंचायत भवन सुद्धा त्यांनी एक पंचवीस लाखाचं मंजूर झालं, त्याचं पण टेंडर झालं आणि त्याचंही काम सुरू झालं
अच्छा. अच्छा. एकंदरीत या ग्रामविकासाच्या दृष्टीने आदरणीय आमदार साहेबांचं कशा प्रकारचं सहकार्य तुम्हाला असतं?
चांगल्या प्रकारचं.
अच्छा. ते कसं शब्दबद्ध कसं कसं शब्दबद्ध करता येईल तुम्हाला?
आमदार संजय हां ते म्हणजे त्यांचं काम असं आहे की बा ते असं आहे, आज तुम्हाला जर गेलो आपण त्यांच्याकडे तर ते परत हातानं आपल्याला पाठवत नाही, म्हणजे ते आपल्याला काही ना काही देऊन जातात की बा तुम्ही आले तर तुम्हाला काहीतरी भेटलं पाहिजे.
अच्छा. हां. हां. अच्छा.
विशेष करून त्यांनी आता कमीत कमी दुसरे नवीन पाच पन्नास लाख रुपयाचे कामं टाकलेले, पण ते आज मंजूर नाही, म्हणजे ते होतील.
अच्छा. हां.
त्याच्यावर दहा लाखाचा रस्ता टाकला, वीस लाख रुपयाचे एक वॉल कंपाऊंड टाकलेले आहे मशानभूमीसाठी, आणि विशेष म्हणजे बंजारा समाजासाठी दहा वीस लाख रुपयाचं काम टाकलेलं आहे.
अच्छा. अच्छा.
पण ते आता हो होऊ शकते या आठ पंधरा ते बी मंजूर होऊ शकते.
अच्छा. अच्छा. अच्छा.
पण आज रोजी विषय असा.
एकंदरीत मित्रांनो, चायंगाव येथील ग्रामविकासाच्या दृष्टीनं कोणकोणत्या प्रकारच्या योजना राबवल्या गेल्या आणि त्याचा गावकऱ्यांना कशा प्रकारचा फायदा झाला यावर एक प्रकाश जो आपण म्हणतो टाकला आदरणीय सरपंच महोदयांनी. आणि या माध्यमातून ग्रामविकाससाठी या मतदारसंघामध्ये क- कशी गती दिली गेली हेही सांगितलं.
आणि
पुन्हा काहीतरी बोलू बोला.
आज पुन्हा स्वतः सध्या जलजीवनचं काम सुद्धा पुन्हा आमच्या इथे झालेलं आहे.
हा. अच्छा.
ते पण एक कोटी रुपयाचं काम आहे कमी जास्त. ते पण काम आता म्हणजे ही बरसात गेली की चालू होते.
अच्छा.
थोडी पाईपलाईन झालेली, एक विहीर खोदली होती पण ती आज थांबली, दुसरी विहीर घ्यायची आणि ते काम होऊन जाईल
हा. हा. अच्छा. अच्छा. एकंदरीत ग्रामविकासाच्या दृष्टीने ज्या योजना राबवल्या त्या सर्व योजनाची माहिती आदरणीय सरपंच महोदयांनी आपल्याला या ठिकाणी दिली.
गावच्याच दृष्टिकोन.
आदरणीय भाऊनी त्यांचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल त्यांचे खूप खूप मनपूर्वक धन्यवाद. नमस्कार भाऊ.
नमस्कार.